नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी गावरान स्टाईल भज्यांची आमटी रेसिपी शेअर करणार आहेत. ज्यावेळेस आपल्याकडे भाजीला काही नसते त्यावेळेस आपण ही भाजी बनवू शकतो. खायला अप्रतिम लागते. तसेच गावरान स्टाईलने जर केली तर याची चवही दुप्पट होते. तसेच आपल्याकडे कोणी पाहुणे आले त्यावेळेसही आपण ही भाजी बनवू शकतो. थोडीशी एक वेगळी रेसिपीही होते आणि खायलाही छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला मसाल्यासाठी 2 कांदे आणि खोबरं घ्यायचं आहे आणि ते गॅसवर जाळी ठेवून भाजून घ्यायचं आहे. मस्त असं काळसर कलरचं आपल्याला भाजायचं आहे. त्यानंतर तव्यावर आपण फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंगा आणि 3 ते 4 मिरे घेतलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी आलं आणि लसूणही घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि ते व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. खरपूस असं भाजायचं आहे, त्यामुळे मसाला हा कच्चा राहणार नाही आणि भाजीला छान अशी टेस्ट येईल. 2 ते 3 मिनिटात मस्त असं भाजल्या जातं. यामध्ये मी एक तेजपानही घालून घेणार आहेत. तेजपानही आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीरीने भाजीला मस्त असा हिरवागार रंग येतो आणि भाजी दिसायलाही छान दिसते आणि खायलाही टेस्टी लागते. हे सर्व मसाले मी एकत्र करून दळून घेतले आहे. कांदा, खोबरं तसेच फुटाण्याची डाळ, धने, आलं, लसूण हे सर्व मी एकत्र दळून घेतलं आहे. बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पातेल्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि जिरे घालायचे आहे. त्यानंतर वाटलेला मसाला आपण यामध्ये घालून घेणार आहोत. कोथिंबीरीने मस्त असा हिरवा रंग आपल्या मसाल्याला आलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर खायलाही खूप टेस्टी लागेल आणि मसाले हे ताजे असल्याने त्याचा सुगंधही भाजीला छान येतो. आणि एक चपातीऐवजी 2 चपात्या जास्त खाल ही माझी गॅरंटी आहे, जर तुम्ही अशा पद्धतीने मसाला केला आणि भाजी बनवलीस तर.
मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. 5 ते 7 मिनिटात मसाला हा परतला जातो. त्यानंतर आपण यामध्ये चिकनचा मसाला घालून घेतलेला आहे. 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घातली आहे. पाव चमचा हळद घालून घेतली आहे. हे मसाले आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून 2 ते 3 मिनिटं परतवायचं आहे. बघा, मसाल्याला रंगही किती छान आलेला आहे. छान असं तेल सुटल्या गेलेलं आहे. यामध्ये मी अजून 1 चमचा चिकनचा मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, भाजीला आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, नाहीतर आपल्या मसाल्याची चवही निघून जाते जर तुम्ही थंड पाणी वापरलं तर. त्यामुळे तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा. ग्रेव्ही कितपत ठेवायची हे तुमच्यावर आहे, त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी घालून घ्या. भाजी 5 ते 7 मिनिटं उकळल्यानंतर थंड झाल्यावर ती थोडी घट्ट होते, त्यामुळे तुम्ही थोडंसं पाणी जास्त घाला, जेणेकरून तुमच्या भाजीचा थिकनेस हा व्यवस्थित राहील. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. भाजी 5 ते 7 मिनिटं मस्त अशी उकळून घ्यायची आहे. मस्त अशी तरी आपल्या भाजीला येते. थंड झाल्यावर तरीचा तवंग हा भाजीवर येतो. आता आपण भज्यांचं पीठ मिक्स करून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे एक मोठी वाटी बेसन घेतला आहे. यामध्ये मी ओवा घालून घेत आहे. भज्यांचा रंग हा थोडासा पिवळसरच राहावा यासाठी या ठिकाणी मी लाल तिखटचा वापर केलेला नाही. या ठिकाणी मी 1 ते 2 हिरवी मिरची घालून घेणार आहेत. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घातलं आहे आणि धनाजिरा पावडर घातली आहे, तसेच कोथिंबीर घालून घेतली आहे. पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ हे जास्त पातळही आपल्याला करायचं नाही. यामध्ये मी चिमूटभर सोडा घालून घेतला आहे आणि पीठ हे व्यवस्थित मिक्स केलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालून घेणार आहोत आणि मस्त अशी भजी तळून घेणार आहोत.
तळणीसाठी मी लोखंडी कढईचा वापर करते. त्यासाठी मी लोखंडी कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे आणि यामध्ये मी मस्त अशी छोटे छोटे आकाराची भजी घालून घेत आहे. मध्यम गॅसवर आपल्याला भजे हे छान असे तळून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने भजे आपण व्यवस्थित तळून घेऊ. बघा, भज्यांना रंगही छान आलेला आहे. ही भज्यांची आमटी खायला एक नंबर लागते. कधी नव्ह तुम्ही अशी भाजी करून खाल तर तुम्हालाही आवडेल आणि तुमच्या घरातल्यांनाही आवडेल. रोज रोजच्या भाज्या खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस आपण अशा प्रकारच्या भाज्या ट्राय करू शकतो. आणि ही भाजी करायलाही सोपी आहे आणि वेळही खूप कमी लागतो, त्यामुळे तुम्ही ही एकदा तरी नक्की ट्राय करा. बघा, आपल्या भाजीला तरीही छान आलेली आहे. आपली भाजी ही उकळून तयार आहे. आता आपण ती सर्व करू. यासाठी मी एका बाउलमध्ये रस्सा काढून घेतला आहे आणि त्यामध्ये भजे थोडेसे तोडून यामध्ये मी घालून घेत आहे. ज्यावेळेस तुम्हाला भाजी जेवण करायचं आहे त्यावेळेसच तुम्ही यामध्ये भजी घाला. मस्त अशी आपली भज्यांची आमटी ही तयार झालेली आहे. अगदी झटपट होते, घाईच्या वेळेतही तुम्ही ही बनवू शकता. तसेच ज्यावेळेस तुमच्याकडे भाजीला काही नसेल किंवा तुमच्याकडे पाहुणे येणार असेल तेव्हाही तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. खायला एक नंबर लागते.